पाठ चौदा. दातेगडकिल्ला. भारत देशात आपल्याला अनेक गोष्टींचा वारसा मिळालेला आहे, जसे कला, साहित्य, खेळ, नद्या, समुद्र आणि तसेच गडकिल्ले. किल्ले म्हटले की शिवाजी राजे व त्यांचे मावळे आपल्या डोळ्यांसमोर उभे राहतात. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांचा वारसा आपल्याला बहाल केलेला आहे. त्यातील एक किल्ला म्हणजे दातेगड. दातेगड जिंकून घेतल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नाव सुंदरगड ठेवले होते. सुंदरगड म्हणून ओळखला जाणारा व तलवारीच्या आकाराच्या विहिरीसाठी प्रसिद्ध असलेला दातेगड. दातेगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील दक्षिणेस पंचाहत्तर किलोमीटर सत्तेचाळीस मैल अंतरावर असलेला एक छोटासा किल्ला आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी सर्वात जवळचे शहर पाटण आहे. पाटण शहराच्या जवळ पाच किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी टोळेवाडी हे गाव आहे. दातेगड किल्ल्याला चारही बाजूंनी शिलालेख आहे. या गडावरील बऱ्याच वास्तू दगडात खोदून तयार केल्या आहेत. वाड्यात एक छोटी विहीर आहे. पुढे कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसतात. पायऱ्या उतरल्यावर समोर कातळ भिंतीत कोरलेली सहा फूट उंच गणपतीची मूर्ती आहे. तर त्याच्या काटकोनात असलेल्या कातळ भिंतीवर मारुतीची आठ फूट मूर्ती कोरलेली आहे. मारुतीच्या समोर गडाचे पश्चिमाभिमुख प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून किल्ल्याबाहेर पडल्यावर तलवारीच्या आकाराची विहीर पाहायला मिळते. ही विहीर पन्नास मीटर लांब, मीटर रुंद आणि तीस मीटर खोल आहे. विहिरीत उतरण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मोठ्या पायऱ्या आहेत. पाण्याच्या थोड्या वरच्या बाजूला पायऱ्यांलगत सहा फूट उंच व सहा फूट एक गुहा आहे. गुहेत दगडात कोरलेले शिवलिंग आणि गुहेबाहेर नंदी आहे. गडमाथ्यावर कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या दिसतात.